नागपूरच्या मार्टिन पुलावर आज एका दुर्दैवी अपघातात युवकाचा मृत्यू झाला. भरधाव ट्रकने दुचाकीला जोरदार धडक दिली, ज्यामुळे विकास बोरकर या तरुणाचा जागीच मृत्यू झाला. नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली तर जमावाने संतापून ट्रक चालकाला मारहाण केली. मात्र वेळीच पोलीस दाखल झाल्याने चालकांचा जीव वाचवता आला. संपूर्ण घटना नेमकी काय पाहूया आमच्या सविस्तर रिपोर्टमध्ये.
नागपूरच्या मार्टिन पुलावर आज सकाळी हा भीषण अपघात घडला. भरधाव वेगाने येणाऱ्या एम एच चाळीस सी एम एकावन्न छप्पन क्रमांकाच्या ट्रकने विकास बोरकर यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. अपघात इतका भीषण होता की विकास बोरकर यांचा जागीच मृत्यू झाला. घटनेनंतर नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली तर मृतकाच्या बहिणीने आपल्या भावाची ओळख पटविली. अपघातामुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले आणि जमावाने ट्रक चालकाला पकडून बेदम मारहाण केली. मात्र वेळीच नाकाबंदी ठिकाणी तैनात असलेल्या पोलिसांनी धाव घेत चालकाला जमावाच्या तावडीतून बाहेर काढले. पोलिसांनी ट्रक चालकाला ताब्यात घेत त्याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. तसेच अपघातग्रस्त ट्रक जप्त करण्यात आला आहे.
मार्टिन ब्रिज जो है वहाँ पे एक विकास बोरकर करके नाम का आदमी क्रॉस कर रहा था, तभी एक ट्रक जो आया था वो ट्रक ने उसको ठोकर मार के वहीं पे जगह पे वो एक्सपायर्ड हो गया। तो वहाँ पे नाकाबंदी में जो भी पुलिस थे उन्होंने देखा, उन्होंने पीछा करके ट्रक वालों को रोकाया, गाड़ी ताबे में ली, उसको पब्लिक मार रहे थे ड्राइवर को, उसको भी हम लोग ने छुड़ा के पुलिस स्टेशन में ला के उसको बिठाया, उसकी मेडिकल टेस्ट की, उसमें वो ड्रंक ड्रिंकिंग किया हुआ मिल गया था। उस हिसाब से जो भी सेक्शंस है वो लगाए गए हैं। जो मृतक है उसकी बहन आने के बाद उसने पहचान कराई, उसके बाद गुना दाखिल हुआ है और जो ट्रक ड्राइवर है उसका ट्रक सीज करके उसके ऊपर कार्रवाई की जा रही है। ट्रक नंबर है M H forty C M nine one five six ये है और उसका चालक के खिलाफ दा, दाखिल हुआ है, गुना दाखिल हुआ है।
मार्टिन पुलावरील या अपघाताने पुन्हा एकदा नागपूर शहरातील वाहतुकीच्या सुरक्षतेचा प्रश्न ऐरणीवर आणला आहे. भरधाव वाहने आणि वाहतुकीच्या नियमाकडे होणारे दुर्लक्ष यामुळे निष्पाप नागरिकांचे प्राण जात आहेत. पोलिसांनी या प्रकरणाचा अधिक तपास सुरू केला असून ट्रक चालकावर कठोर कारवाईची मागणी नागरिकांकडून होत आहे.